नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण एक वाटी भिजवलेल्या हिरव्या मुगापासून चवीला खूपच छान लागणारी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवायला अगदी साधी सोपी आहे, चवीला अप्रतिम अशी लागते. प्रवासामध्ये ही रेसिपी तुम्ही सोबत नेऊ शकता, घरामध्ये लहान मुलांसाठी बनवून ठेवू शकता. घरात अचानक पाहुणे आले आणि घरात नाश्त्याला काय बनवायचं समजत नसेल त्यावेळेस ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल. ही रेसिपी बनवण्यासाठी एक वाटी हिरवे मूग भिजवलेले घेतलेले आहेतच. आता आपल्याला यासाठी लागणारा मसाला बनवून घ्यायचा आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन इंच आल्याचा तुकडा साल काढून घेतला आहे तो घालून घ्यायचा. हिरवी मिरची आवडीनुसार घालून घ्यायची. एक चमचा धने घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. चार लवंग घेतलेले आहेत त्या यामध्ये घालून घ्यायच्या. पाच मिरे घेतलेले आहेत तेही आपण यामध्ये घालून घ्यायचे. एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे तो घालून घ्यायचा आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत त्याही आपण यामध्ये घालून घ्यायच्या. एक चमचा जिरेही आपण यासोबत घालून घेऊयात. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हा मसाला तयार करून घेतला आहे. आता या तयार झालेल्या मसाल्यामध्येच आपल्याला भिजवलेले हिरवे मूग आहेत ते घालून घ्यायचे आहेत. यासोबत अर्धा ग्लास पाणी घालून घेऊयात, म्हणजे पटकन बारीक होईल आणि याची पातळसर पेस्ट तयार होईल. अशा पद्धतीने बघा मी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. मसाल्यामध्येच आपण हिरवे मूग बारीक करून घेतलेले आहेत. अगदी बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट आपण एका बाउलमध्ये बाजूला काढून घेऊयात. आता ही पेस्ट मी या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला सर्वात आधी दोन वाटी चाळलेलं गव्हाचं पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ यामध्ये घालून झालेलं आहे. आता यामध्ये दोन मोठ्या आकाराचे चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे जी आज आपण ही रेसिपी बनवतोय ती चवीला खूप छान तयार होते. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. एक चमचा जिरे घालायचे आहेत किंवा भाजलेल्या जिऱ्याची पूड असते ती घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. एक चमचा खाण्यास तेल घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हिंग घेतलाय तो घालून घ्यायचा. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची. कोथिंबीर जरा जास्तच घालायची म्हणजे ही रेसिपी चवीला खूप छान तयार होते. आता आपल्याला यामध्ये पाणी न घालता चमच्याच्या साहाय्याने हे पीठ हे मसाले आहेत ते एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर एकसारखं हातानं मळून याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पीठ भिजवताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जी मुगाची पेस्ट आपण बनवलेली होती त्यामध्येच पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं पीठ जरा मला ओलसर वाटत आहे त्यासाठी इथे मी दोन चमचे गव्हाचं पीठ आणखीन यामध्ये घालून घेणार आहे.
अगदी थोड्या प्रमाणात पीठ मी यामध्ये वापरलेलं आहे. आता आपल्याला याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी आपण अजिबात वापरलेलं नाहीये. अगदी घट्टसर याचा गोळा सहजरित्या तयार होतो. इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. जरा हे पीठ हाताला चिकटत आहे, यासाठी यामध्ये थोड्या प्रमाणात तेल घालून घ्यायचे. तेल घातल्यामुळे हे पीठ अजिबात हाताला चिकटलं जाणार नाही. अगदी थोडं तेल आपण यामध्ये घालून घेऊयात. तेल लावल्यानंतर हे पीठ एकसारखं मळून घेतले आणि दहा मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचे, म्हणजे पीठ एकसारखं मऊ व्हायला मदत होते. दहा मिनिट झालेले आहेत. आता हे पीठ पाहू शकता अगदी मऊ असं झालेलं आहे. आता हे मळलेलं पीठ आपण बाउलमधून बाजूला काढून घेऊयात. मी हे पीठ ओट्यावरतीच म्हणजेच किचन ओट्यावरतीच काढून एकसारखं मळून घेणार आहे. आता या पिठाचे आपल्याला लहान लहान गोळे बनवून घ्यायचे आहेत. जेवढा लहान मोठा गोळा बनवायचा आहे तेवढा तुम्ही गोळा बनवून घ्या. इथे मी अशा पद्धतीने हा गोळा बनवलेला आहे. राहिलेल्या संपूर्ण पिठाचेही मी अशाच पद्धतीने गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता यातील एक गोळा आपण उचलून घ्यायचा. कोरडं गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये हा गोळा आपल्याला एकसारखा बुडवून घ्यायचा आहे. मुगाच्या डाळीमध्ये आपण हे पीठ मळलेलं असल्यामुळे हाताला खूप चिकटत आहे, यासाठी आपण गव्हाच्या पिठामध्ये हे घालून आता लाटण्याने ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो तशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. पण आपल्याला चपातीसारखं अगदी पातळसर न लाटता जरा जाडसरच हे लाटून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने. आता यावरती थोड्या प्रमाणात पांढरे तीळ घालून घेऊयात. तीळ घातल्यानंतर लाटण्याने पुन्हा एकदा प्रेस करून घेऊयात, म्हणजे हे तीळ यामध्ये छान आत दबले जातील. आता एक किनारीची वाटी असो किंवा डबा असो, त्याने आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने याचे आकार काढून घ्यायचे आहेत. मी गोल आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जो आकार कट करायला सोपा वाटेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घ्या. अशा पद्धतीने बघा मी याला कचोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. आपल्याला लाटताना यासाठी जरा जाडसर लाटायचं आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण तेलामध्ये या तळण्यासाठी घालतो त्यावेळेस त्या टम्म अशा फुगल्या जातात. अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या कणकेचेही कचोरी बनवून घ्यायच्या आहेत. चवीला खूपच छान लागतात. आता गॅसवरती तेल गरम करायला ठेवूयात. तेलही आपलं पटकन गरम होईल. मी राहिलेल्या पूर्ण पिठाच्या अशा पद्धतीने कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. ही प्रोसेस जर तुम्ही केली व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने तर तुमची कचोरी पटकन तयार होईल. कमी वेळामध्ये जास्त कचोऱ्या तयार होतात. आता गॅसवरचं तेलही गरम झालेलं आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि चांगल्या गरम तेलामध्ये या कचोऱ्या तळण्यासाठी सोडून घ्यायचे आहेत. ज्यावेळेस आपण या कचोऱ्या तेलामध्ये तळण्यासाठी सोडतो त्यावेळेस जी पहिली कचोरी तेलामध्ये घातलेली आहे ती पूर्णपणे तेलाच्या वरती पोहली जात नाही तोपर्यंत दुसरी कचोरी यामध्ये सोडायची नाही. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये म्हणजे या टम्म अशा छान फुगल्या जातात, अजिबात एकमेकाला चिकटल्या जात नाहीत. दोन्ही बाजू आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता याचा रंग खूप छान आलेला आहे. दोन्ही बाजू छान अशा खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत. लगेच आपण तेलातून बाजूला काढून घेऊया. अगदी झटपट या तेलामध्ये भाजल्या जातात. विशेष म्हणजे कमी तेलामध्येही या खमंग अशा कुरकुरीत कचोऱ्या तयार होतात. अजिबात तेलकट कचोरी तयार होत नाही. आता राहिलेलेही आपण कचोऱ्या अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता टम्म अशा या कचोऱ्या फुगलेल्या आहेत. दिसताना जेवढ्या सुरेख दिसत आहेत ना त्यापेक्षाही चवीला अप्रतिम अशा लागणाऱ्या कचोऱ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक कचोरी तोडूनही दाखवते. दिसताना जेवढी सुरेख दिसते आहे ना त्यापेक्षाही चवीला खूप छान लागणारी, आतपर्यंत मसाल्यांनी पूर्णपणे भरलेली, बनवायलाही सोपी, चवीलाही तेवढीच छान अशी ही मुगाच्या डाळीची कचोरी आज आपण बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी फुगली गेलेली आहे. आतपर्यंत छान असे याला पदर सुटलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला मी एक कचोरी अजून तोडून दाखवते. बनवायला अगदी साधी सोपी आहे. लहान मुलांसाठी असो, प्रवासामध्ये नेण्यासाठी असो, अगदी झटपट तयार होते, कमी मसाल्यांमध्ये तयार होते. विशेष म्हणजे भिजवलेल्या एक वाटी मुगापासून तयार होते. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद.